मराठा आरक्षणासाठी कोंडी येथे रास्ता रोको आंदोलन. Solapur संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर आज दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी उत्तर Solapur तालुक्यातील कोंडी या गावी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. समस्त मराठा समाज कोंडी ग्रामस्थांच्या वतीने मराठा आरक्षणाचा संगेसोयरीची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी कोंडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. या आंदोलनात कोंडी येथील वारकरी सुद्धा सामील होऊन शासनाचे लक्ष वेधले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी होता. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Suraksha twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाज एक आदर्श उदाहरण कोंडी गावच्या वतीनं आहे. तरी आमची मोठी गोष्ट होणार नाही, किरकोळ गोष्टी आम्ही गावातल्या गावात तातडीने आम्ही मोठी गोष्ट न होता तिथल्या तिथे थांबवतो. मराठा समाजाला आरक्षणाची का गरज आहे? आज मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची अवस्था अशी झालेली आहे ना, शिक्षणासाठी खर्च हा अतिशय वाढलेला आहे, उत्पन्नाची बाजू कमी झालेली आहे. वारंवार शेतकऱ्यावर जे संकट आले या नालायक सरकारने शेतकऱ्याच्या कुठल्याच हमीभाव नाहीये. एक निर्यातबंदी यांनी उठवली, हजारो कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शेजारच्या राष्ट्रामध्ये दोनशे पन्नास रुपये किलो कांदा आहे, आपल्यात दहा रुपये किलो कांदा. संदीप. शेतकऱ्याला एक किलो कांदा चिरण्यासाठी दहा रुपये खर्च येतात, पर्यंत मग काय त्याच्या हातात राहणार आहे? आणि मराठा समाज हा ऐंशी टक्के शेतकरी वर्गात.